नमस्कार, मी सुवर्णा जोशी. IBN Lokmat स्पेशलच्या माध्यमातून आम्ही सातत्याने समुद्र किनारे कसे गलिच्छ झालेले आहेत, नदी नाल्यांची कशी गटारगंगा झालेली आहे यावर भाष्य केलेलं आहे आणि गेले अनेक वर्षांपासून सातत्याने IBN Lokmat आवाज उठवते ते अजून एका मुद्द्यावर, ते म्हणजे शहरातलं सगळं दूषित पाणी, केमिकल युक्त पाणी, सगळ्या कारखान्यांचं, फॅक्टऱ्यांचं पाणी हे कशा पद्धतीने नदी नाल्यांना शुद्धीकरण न करता पोचतं आहे आणि त्यामुळे नदी नाले कसे दूषित झालेले आहेत, कॅनॉल्स, बोरवेल्स यांना कसं दूषित पाणी पोचतं आहे, हा एक प्रश्न आम्ही सातत्याने मांडतोय आणि त्याचाच एक भाग आज आपण पाहणार आहोत, दूषित पाण्याचा विळखा. बोलणार आहोत पुण्याविषयी आणि पुण्यातल्या आजूबाजूच्या परिसराविषयी. पुण्यातील मुंढवा जॅकवेल प्रकल्पांतर्गत बेबी कॅनॉलमध्ये शेतीकरता सोडण्यात येणारं पाणी हे मैला मिश्रित आहे. कुठलीही प्रक्रिया न करता हे पाणी सोडण्यात येतं. 17.5 नळी परिसरात हा प्रकल्प 125 कोटी खर्च करून बांधण्यात आला. हे पाणी अतिशय प्रदूषित असल्याचा रिपोर्ट मुंबई IIT संस्थेच्या शास्त्रज्ञांनी सुद्धा दिलेला आहे. ज्या भागातून हे पाणी वाहत आहे तिथल्या पिण्याच्या पाण्याचे स्रोत देखील प्रदूषित झालेले आहेत, त्यामुळे आरोग्याला याचा फटका बसतोय. पाहणार आहोत एक स्पेशल रिपोर्ट. पुणे शहरालगत असलेल्या 17.5 नळी परिसरातून बेबी कॅनॉल सुरू होतो. तो शेवाळेवाडी, कुंजीरवाडी, खुटबाव इथपर्यंत पोहोचतो. जवळपास 15 मोठी गावं या कॅनॉल लगत आहेत. या कॅनॉलमधून मैल मिश्रित पाणी सोडण्यात येत असल्यानं गावातील विहिरी, बोरवेल, हातपंपाचं पाणीही प्रदूषित झालंय. त्यामुळे गावात पिण्याच्या पाण्याचा प्रश्नही निर्माण झालाय. राष्ट्रीय हरित लवादानं या बाबतीत पालिकेला फटकारलंय.
हे पाणी अत्यंत खराब आहे, निकृष्ट दर्जाचं पाणी आहे. पुणे शहरातील जे टाकाऊ पाणी आहे, दूषित पाणी आहे, ते पाणी संपूर्ण मुळामुठा नदीमध्ये सोडलं जातं आणि तेच पाणी त्या ठिकाणी त्याच्यावर कुठल्याही प्रकारची ट्रीटमेंट न करता, कुठल्याही प्रकारचं त्याच्यावर शुद्धीकरण प्रक्रिया न करता त्या ठिकाणी ते पाणी त्या ठिकाणी उचललं जातं आणि बेबी कॅनलमध्ये सोडलं जातं.
आता काय बाय, ते केनलचं कसले पाणी आहे, घाण नाही होय, घाण पाणी असली.
हां. मग तुम्ही आता कुठलं पाणी भरता?
आता हे काय इथं नाही टाकीच.
एवढं उन्हात तानात भरता का पाणी?
उन्हाचं नाही, सकाळचं सांज चाललं म्हणजे भरायचं आपलं.
हां.
म्हणजे आपण ड्रेनेजचंच पाणी यूज केल्यासारखं झालं ना. आंघोळीला घेतलं तरी पाण्याचा वास येतो. असं तोंडात आपण गुळणं करायला घेतोच ना, पण असा खूप वास येतो त्याचा.
हम्म.
परत कपडे धुताना मग ते खूप घाण वास येतो, त्यामुळे ते पाणी वापरावंसं वाटत नाही.
मैल मिश्रित पाण्याला दुर्गंधी इतकी की उलटी यावी. याच बेबी कॅनॉलमधून सांडपाण्यावर प्रक्रिया करून शेतीसाठी पाणी उपलब्ध करून देण्याच्या उद्देशानं मुंढवा जॅकवेल प्रकल्प हाती घेण्यात आला. दररोज 500 दशलक्ष लिटर सांडपाण्यावर प्रक्रिया केली जाते. मात्र मुंढवा जॅकवेल इथं नदीवरील स्क्रीनिंग म्हणजेच कचरा काढण्याशिवाय कुठलीही प्रक्रिया न करता मुळामुठा नदीतील सांडपाणी, मैल मिश्रित पाणी कॅनॉलमध्ये सोडलं जात आहे.
शुद्ध केलेलं पाणी नाही.
कसं काय?
नाही ना, घाण पाणी आहे ना, पूर्ण घाण पाणी, काळं फेस फेस येतो, वास येतो, अशा पद्धतीचं पाणी नको आहे आम्हाला.
तुम्ही सांगितलं याविषयी तक्रारी वगैरे काय केल्या?
भरपूर तक्रारी, सगळ्या तक्रारी करून हे झालेले, करतो म्हणतात, फक्त केलेलं नाही.
किती किती वर्षापासून त्रास होतोय हा?
हे आलंय तसं, म्हणजे जसं पाणी आलंय तसं ते घाणाचे.
नदी सुधार योजनेअंतर्गत मोठ्या क्षमतेचं मैला पाणी शुद्धीकरण केंद्र बांधलं जाणार आहे. मात्र सध्या असलेल्या प्रकल्पांमध्ये 100% मैलमिश्रित पाण्यावर प्रक्रियाच होत नाही आणि हेच पाणी मुळामुठा नदीत सोडलं जात आहे. शेतीसाठी देखील हे पाणी हानिकारक असल्याचं शेतकरी सांगतायत. शुद्ध पाणी मिळणं हा मानवाधिकार आहे, मात्र कुठलीही प्रक्रिया न करताच पाणी सोडण्यात येत असल्यानं यातील गैरकारभारच उघड झालाय.
हे जे फेसाळ पाणी याच्यामधूनच हे लक्षात येत आहे की किती घातक रसायनं जे आहेत ते या पाण्यामध्ये असतील आणि हे पाणी शेतीसाठी म्हणून सोडलं जातं. मात्र अनेक ठिकाणी हे जे पर्क्युलेशन, अनेक ज्या विहिरी आहेत, पिण्याच्या पाण्याच्या बोरवेल्स आहेत, त्याद्वारे हे पाणी अनेक जण पितात आणि त्याचा आरोग्यावरती देखील अतिशय घातक परिणाम होतोय.
पाणी सोडताना त्यावर प्रक्रिया करणं गरजेचं असताना दूषित पाणी पुरवठा तब्बल 2 वर्षांपासून करण्यात येतोय आणि याचा थेट परिणाम नागरिकांच्या आरोग्यावर होतोय. तसंच पिण्याच्या पाण्याचे नैसर्गिक स्रोत दूषितही होत आहेत. यामुळे शेतीही धोक्यात आली आहे. या सगळ्या परिस्थितीला जबाबदार कोण असा प्रश्न निर्माण झालाय. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश कदमसह हलीमा कुरेशी, IBN Lokmat, Pune. Pune शहरात मैला पाणी शुद्धीकरणाचे 10 प्रकल्प, त्यातील सगळ्याच प्रकल्पांमध्ये मैला पाणी शुद्धीकरण केलं जातं. नदीतील पाणी पंपिंगद्वारे घेऊन त्यावर प्रक्रिया केली जाते. एकूण 744 MLD म्हणजेच दशलक्ष लिटर मैला पाणी निर्माण होतं. त्यापैकी 550 MLD पाण्यावर प्रक्रिया होते. एरंडवना मैला पाणी शुद्धीकरण केंद्रात 50 MLD पाण्यावर प्रक्रिया होते. मात्र प्रक्रिया झालेलं पाणी सगळ्याच केंद्रातून नाल्यात सोडलं जातं, जे नदीला मिळतं. वर्षभरात 10 मैला पाणी शुद्धीकरण केंद्रांचा खर्च 43 कोटी इतका आहे. या सगळ्याचा आढावा घेतला आमच्या प्रतिनिधी हलीमा कुरेशी यांनी.
मी सध्या आहे एरंडवणे मैला पाणी शुद्धीकरण केंद्राच्या जवळ, जिथे तुम्ही पाहताय की शुद्ध केलेलं हे पाण्याचं आउटलेट आहे, जे आउटलेट येऊन मिळतंय एका नाल्यामध्ये.
आणि हाच नाला पुढे मुठा नदीला तो कंटिन्यू होतो. आणि खरं तर आपण याच्यामध्येच लक्षात घ्यायला पाहिजे की या नाल्यामध्ये अनेक ड्रेनेजचे आउटलेट आहेत आणि हा नाला जर आपण पाहिला तर तो पुढे जातो, त्या चेंबरमधून तो मुठा नदीमध्ये पलीकडे जाऊन तो मिसळतोय. एरंडवण्याचा हा मैला पाणी शुद्धीकरण प्रकल्प जो आहे म्हणजेच वेस्ट वॉटर ट्रीटमेंट प्लांट, तो 50 MLD इतक्या क्षमतेचा आहे आणि अतिशय चांगली क्षमता आहे या वेस्ट वॉटर ट्रीटमेंट प्लांटची. आपल्याबरोबर इथले कर्मचारी आहेत, आपण त्यांना विचारूयात की नेमकं काय आहे ते. काय सांगाल, शुद्ध केलेलं पाणी कुठे, मला तेवढं फक्त दाखवा तुम्ही.
आम्ही ते वड्यात सोडलेलं आहे नाळ्यामध्ये.
अच्छा, ते पडतं ते शुद्ध.
हा, हे आता जे ड्रेनेज आहे या लाईनीतून जे पडतंय आमचा पाणी, तो पूर्ण पाणी ओढ्यात पडलेलं आहे पाणी खाली.
हां हां हां
हे तिकडनं जे ओढा आलेला आहे कुठना, कोथरूडवरून.
हां, बट आता नाला दिसतोय सरळ सरळ.
हा नाळा, नाळा म्हणजे तिला ओढा किंवा नाळा म्हणा बा.
बरं,
नाळा जो आपण म्हणतो त्या आमचं पाणी शुद्धीकरण केलेलं सोडलेलं पाणी आम्ही ते ओढ्यात सोडलेलं आहे कॉर्पोरेशन.
त्याच्यासाठी टाकी बिकी नाही शुद्ध,
टाकी की काही नाही, टाकी आहे पण त्या टाकीचा काही उपयोग करत नाही अजून. तो पाणी सरळ रेंज लाईन सोडलं आतमध्ये.
म्हणजे तुम्ही एवढं कष्ट करता, म्हणजे आम्ही पाहिलं प्रायमरी ट्रीटमेंट, मग एरेनेशन, सेकंडरी ट्रीटमेंट, क्लोरिनेशन आणि मग आउटलेट, म्हणजे
कष्ट करता. हा, हो बरोबर आहे. हो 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 बरोबर आहे. हा बरोबर आहे. हो हो. आउटलेटचा पाणी खाली वड ह्याच्यात नाळ्यामध्ये सोडलं, नाळ्यात सोडलेलं आहे.
नाल्यामध्ये सोडलं जातं. म्हणजे शेवटी जाऊन त्याचं तेच होतं.
हां ते ते
म्हणजे मुठा नदीच्या त्या काठावरून इनलेटने ते पंपिंगद्वारे ते पाणी घेतलं जातं.
काठावरून.
प्रायमरी जो टँक असतो या मैला पाणी शुद्धीकरणाचा जो एक भाग असतो त्या टँकमध्ये घेतलं जातं आणि मग त्या पुढे त्याची एरेनेशन, सेकंडरी ट्रीटमेंट, क्लोरिनेशन ह्या सगळ्या ज्या ट्रीटमेंट्स आहेत त्या केल्या जातात आणि शेवटी म्हणजे शुद्ध झालेलं असतं पाणी, आपण पाहिलं त्याचे व्हिज्युअल्स पण आपल्याकडे आहेत, आणि ते शुद्ध झालेलं हे जे पाणी आहे थेट नाल्यामध्ये येते आणि याच नाल्यामधून दूषित पुन्हा दूषित होते. म्हणजे एकूणच या सगळ्या प्रक्रिया करण्याला काही अर्थ आहे का? महापालिका काय डोळे झाकून बसली की काय, असा प्रश्न इथे नेमका उपस्थित होतोय. व्हिडिओ सचिन हंचाटेसह हलिमा कुरेशी, IBN Lokmat, Pune.
Pune महापालिकेच्या मैला पाणी शुद्धीकरण विभागाकडून जास्तीत जास्त क्षमतेनं मैला पाणी शुद्धीकरण केलं जातं असं अभियंते सांगतात. एकूणच निर्माण होणाऱ्या मैला पाण्याच्या 177 दशलक्ष लिटर मैला पाण्यावर प्रक्रियाच होत नाही, त्यासाठी आता नदी सुधार अंतर्गत आणखी 11 प्लांट बांधण्यात येणार आहेत अशीही माहिती त्यांनी दिली, ज्यांची एकूण क्षमता 396 MLD इतकी असेल. प्रक्रिया केलेलं पाणी नदीत न सोडता त्याला स्वतंत्र मालिकेद्वारे मुंढवा जॅकवेलशी जोडणं गरजेचं असताना महापालिका आणि लोकप्रतिनिधी ग्रामीण भागातील नागरिकांच्या आरोग्याशी खेळ करतायत असाही सूर उमटतोय.
हे मात्र खरे खरं तो कन्सेप्टच असा आहे की नदीत सोडण्याचा कन्सेप्ट आहे, पण आपण जे वास्तविक आपण म्हणतो ते एकदम सत्य आहे की आज पूर्ण तो ड्रेनेजचा पाणी त्यात सोडलेले खरं आहे. कारण पुढे पिंपरी चिंचवडमधून सुद्धा बराचसा पाणी तोच नदी तो पिंपरी चिंचवडून येत असतो, तिथे काही प्रमाणात पूर्ण मिक्स होतो. आणि आमचंही आम्ही कमी अजून, कारण आमचा जवळजवळ 744 MLD आम्ही म्हणतो ड्रेनेज, त्यातलं 567 म्हणजे जवळजवळ 144 MLDचा तो ड्रेनेजचं पाणी जो आहे तो हा या नदीत आहे. म्हणून वास्तविक पाहता आता आम्ही आमचं प्रयोजन चालू आहे. आता जायकामध्ये आम्ही मॅक्झिमम आम्ही ट्रीट करू असं चाललं आहे. त्या एकदा जायका जर पूर्ण झालं की हा नदी पूर्ण शुद्ध राहील.
नेमका दूषित पाण्याचा विळखा कसा बसलेला आहे याचा आढावा आतापर्यंत आपण घेत होतो. एक उदाहरण पाहणार आहोत सोरतापवाडी या गावाचं, पण त्याआधी घेतो एक छोटासा ब्रेक. सोरतापवाडी या गावातील मुख्य व्यवसाय शेती. मुंढवा जॅकवेल सुरू होत असल्यानं गावकरी आनंदी होते, पण हा प्रकल्प सुरू होताच विना प्रक्रिया पाणी सोडलं जात असल्याचं गावकऱ्यांच्या लक्षात आलं. तक्रार केली, पाणी बंद झालं तर नुकसान आणि पाणी सुरूच राहिलं तर दूषित होणाऱ्या पिण्याच्या पाण्याचे स्रोत आणि नापीक होणारी जमीन अशा कात्रीत शेतकरी सापडलाय. त्यामुळे तोंड दाबून मुक्यांचा मार अशी अवस्था इथल्या शेतकऱ्याची झाली आहे. सोरतापवाडी हे गाव पुणे सोलापूर हायवे लगत, लोकसंख्या 11,000. सोरतापवाडी आणि उरुळी कांचन या परिसरात 50% नर्सरी आहे, ज्या आधुनिक पद्धतीनं तयार केल्या गेलेल्या आहेत. शोभेची वनस्पती आंबा, अंजीर, डाळिंब यांची रोपं, त्याचबरोबर फुलझाडं, एक्झोटिक वनस्पती इथं तयार केली जाते. पंचक्रोशीत शहरात याला मोठी बाजारपेठ मिळते. पण बेबी कॅनॉलला अतिशय दूषित पाणी येत असल्यानं पाहिजे तसा रिझल्ट मिळत नसल्याचं शेतकरी सांगतात. तर नर्सरी बरोबर दुग्ध व्यवसाय करणाऱ्या तुकाराम कांचन यांनी प्रदूषित पाण्यानं 200 म्हशींपैकी 25 म्हशी आजारी पडून गेल्या आणि त्यामुळे सर्व म्हशी विकून टाकल्या. आता गोठा पूर्ण रिकामा झालाय अशी आपली व्यथा मांडली.
पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे फक्त आणि जनावरांच्या पाण्याचा प्रश्न आहे. माझ्या जनावरांचं नुकसान झालं आहे की 25-30 म्हशी मेलेत आत्तापर्यंत. माझ्याकडे 200 म्हशी होत्या, तर ते 25 म्हशी मेल्यानंतर मी आता डिसिजन घेतलं की बंद करावं गोठा.
पाणी नव्हतं तोपर्यंत विहिरीच्या पाण्यावरती चांगलं पीक येत होतं, पण हे पाणी आल्यानंतर काही पिकांना चांगले, फक्त ऊसासाठीच एवढं पाणी चांगलं आहे, नाही तर बाकीच्या पालेभाज्यांसाठी फुलांसाठी पाणी अजिबात चांगलं नाही आहे. बाकीची मुळं लगेच कुजतायत खालून, मुळकूज होती सारखी आणि पाझर खूप प्रमाणात आहे.
शेती व्यवसायाला जसा फटका बसलाय त्याचबरोबर नागरिकांचं आरोग्यही बिघडलंय. गावात पिण्याच्या पाण्याचा स्रोत म्हणजे विहिरी आणि कूपनलिका, पण याच प्रदूषित झाल्यात, त्यामुळे पिण्याजोगं पाणीच राहिलेलं नाही. त्यामुळे बाहेरून पाणी विकत घेण्याची वेळ ग्रामस्थांवर आली आहे.
इतर कॅनलचं पाणी तिथं विहिरीत येतंय सारं.
विहिरीत आलं ना मग तेच प्यायला आणतो पाणी. तर विहिरीत चांगलं दिसतं पाणी आणि ते हंड्यात आणलं की सारं शेवाळ आणि ते दिसतंय. आणि कपडे बिपडे ते धुवायला पाणी सारं वास मारतो कपडे धुताना, अंगाला खाज येते.
जेव्हापासून हे पाणी आलं त्यावेळेस पूर्वी जास्त आजार नसायचे, पण बॅक्टेरियल इन्फेक्शन जास्त वाढलं. जर ते पाणी न फिल्टर होता आल्यामुळं लहान मुलांमध्ये डायरेक्ट लूज मोशन्स, बॅक्टेरियल इन्फेक्शनमुळे डायरिया हे त्रास व्हायला लागले आणि जास्त प्रमाणात लहान मुलांना इम्युनिटी पॉवर कमी असल्यामुळं त्यांना त्रास होतो.
या गावाला पाण्याची गरज आहे. प्रक्रिया करून पाणी सोडावं जेणेकरून पिण्याच्या पाण्याचे स्रोत प्रदूषित होणार नाहीत. कॅनॉलचं विस्तारीकरण करण्याची मागणी ग्रामस्थ करतायत. ग्रामपंचायत सदस्यांनी याविषयी तक्रार करूनही त्यांना उडवाउडवीची उत्तरं मिळत आहेत. पण ही परिस्थिती अशीच कायम राहिली तर आंदोलन करण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिलाय.
बेबी कॅनल जो वाहतोय आता आपल्या गावातून तो आम्हाला गरजेचा होता, पण शुद्ध पाण्याचा गरजेचा होता. आता जो पूर्ण घाण पाणी येते पुणे शहराचं केमिकलयुक्त, तर त्याच्यामुळं आम्हाला घशाचे आजार, पोटाचे आजार, सर्व लहान मुलांना तर सगळ्यात जास्त आजार आत्ता जडलेत. सगळं प्रशासन डिम्म आहे, आमदार खासदार कुणी लक्ष देत नाही, महापौर सुद्धा लक्ष देत नाही. मी कोणत्याही पक्षाला नावं ठेवत नाही, राष्ट्रवादी असो ना तर भाजप असो, पण ग्रामीण भागाकडे पूर्ण दुर्लक्ष केलं या पुणे शहरातल्या लोकांनी.
बेबी कॅनॉलला प्रक्रिया करून पाणी सोडण्यासाठीच मुंढवा जॅकवेल प्रकल्प राबवण्यात आला. मात्र प्रशासन आणि राजकीय नेत्यांच्या दुर्लक्षामुळे या गावावर आपत्ती ओढावली आहे. याविषयी माहिती असूनही डोळेझाक करणारे पुढारी आरोग्याचा गंभीर प्रश्न तयार झाल्यास त्याला जबाबदार कोण राहणार? राज्याचा आरोग्य विभाग याकडे लक्ष देणार का? पाण्याची गरज आहे, शेती जगवायची आहे म्हणून आपण या नागरिकांना विष देतोय याची जाणीव होणं गरजेचं आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट सचिन हंचाटेसह हलीमा कुरेशी, IBN Lokmat, Pune. Saswad तसंच उरुळी कांचन, कुंजीरवाडी, खुटबाव या परिसरातून मोठ्या प्रमाणात भाजीपाल्याची आवक होते. दुष्काळी पट्ट्यासाठी वरदान ठरलेल्या मुंढवा जॅकवेल प्रकल्पात मात्र विनाप्रक्रिया मैला पाणी सोडलं जात आहे, त्यामुळे शेतीला ते मारक ठरत आहे. याविषयी शेतकऱ्यांशी अधिक संवाद साधला आमच्या प्रतिनिधी हलीमा कुरेशी यांनी.
सोरतापवाडी या गावामध्ये मी सध्या आहे आणि एका शेतीवरती मी इथे आहे, जिथे आपण पाहतो की भेंडीचं हे सगळं पीक या ठिकाणी घेण्यात आलेलं आहे. खरं तर बेबी कॅनॉलमधून सांडपाण्यावरती प्रक्रिया करून पाणी सोडणं हे गरजेचं आहे आणि खरं तर मागच्या वर्षीपासून जेव्हा 2015 पासून हा प्रकल्प सुरू झाला बेबी कॅनॉलचा, तेव्हापासून इकडच्या शेतकऱ्यांना संजीवनी मिळाली. मात्र अशुद्ध पाणी येत असल्यामुळे अनेक विहिरी ज्या आहेत त्या अशुद्ध झालेल्या आहेत. या संदर्भामध्ये आपण बोलूयात शेतकऱ्यांशी की त्यांना काय नेमकं वाटतं. काय सांगाल नेमका बेबी कॅनॉलचा तुम्हाला कसा फायदा झाला? मात्र येणार
बेबी कॅनलमुळं आम्हाला गेल्या वर्षी दुष्काळापासून आम्ही पूर्ण वाचलो. 90% शेतकरी दुष्काळापासून वाचले. आम्हाला म्हणजे आमचं जीवनच बेबी कॅनलने चांगलं केलं. फक्त थोडं पाणी अशुद्ध आहे ते आम्हाला मान्य आहे, पण ते 10% आमचं म्हणजे त्यात तोटा आहे, पण 90% शेतकऱ्यांचा फायदा आहे. त्यामुळं बेबी कॅनल शक्यतो पाणी शुद्ध करून बेबी कॅनल कायमचा चालू ठेवावा आणि बेबी कॅनल अजिबात 8 दिवस सुद्धा बंद ठेवू नये, कारण हे बेबी कॅनल पासून 4 ते 5 हजार क्षेत्र हे विकसित झालेले आहे.
तरी पण तुम्ही मागणी करताय की शुद्ध व्हायला पाहिजे पाणी, जर ती प्रक्रिया करणं, तुम्ही काय सांगाल मंत्र्यांना असेल, लोकप्रतिनिधींना?
हो हो हो, प्रक्रिया करावी पण कॅनल बंद न ठेवता करावी, नाहीतर तुम्ही काहीतरी प्रक्रियेला सुरुवात करणार आणि 2 वर्ष कॅनल बंद ठेवणार, ते आम्हाला मान्य नाही.
खरे. बरं.
कॅनल चालू ठेवून प्रक्रिया करा आणि शक्यतो प्रक्रिया ही पावसाळ्यामध्ये करा, कारण त्यावेळेस पाणी असतं. ऑगस्ट सप्टेंबरपर्यंत प्रक्रिया करा, पण उन्हाळ्यामध्ये कुठल्याही परिस्थितीत कुठलीही प्रक्रिया करू नये. कॅनल आम्हाला मार्च ते जुलैपर्यंत चालूच पाहिजे कंपल्सरी.
कॅनलमधून आजूबाजूच्या 500 मीटरमध्ये विहिरींना, बोरवेल असतील यांना पाणी पाझरलं जातं.
हां,
तो लोकांच्या जनतेच्या पिण्याच्या पाण्याचा स्रोत आहे.
मी पकडते. हां.
त्याच्यामध्ये या कॅनलचं खराब पाणी गेल्यामुळं लोकांचं जनजीवन विस्कळीत होतं, आरोग्याला धोका निर्माण होतो आणि सगळा वेळ दवाखान्यामध्ये जातो. त्याशिवाय या भागामध्ये रस्त्यावरती पाणी सगळं पाझरलं जातं, घरामध्ये पाणी येतं, त्यामुळं रहदारी विस्कळीत होते, आरोग्याचे प्रश्न निर्माण होतात. जर कॅनलमध्ये स्वच्छ पाणी असेल किंवा प्रक्रिया केलेलं पाणी असेल तर निश्चितपणे त्याचा शेतीलाही फायदा होईल, आरोग्यालाही फायदा होईल.
प्रक्रिया केली म्हणजे तुम्ही खरंच या जमिनी म्हणजे हा जो पट्टा आहे सगळा शेतकऱ्यांनी अतिशय स्वागत केलेलं आहे या सगळ्याच स्कीमचं, या प्रकल्पाचं, मुंढवा जॅकवेलचं. मात्र पाणी जे आहे ते शुद्ध करून पाठवावं, जेणेकरून पिण्याच्या पाण्याचे स्रोत जे आहेत ते तसेच राहतील आणि लोकांनाही आणखीन फायदा वाढेल.
एक मिनिट.
तर ही सगळी बाजू त्यांनी आपल्यासमोर इथे मांडलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन हंचाटेसह हलीमा कुरेशी, IBN Lokmat, Pune.
सरकार कोट्यवधी खर्च करतं, प्रकल्प आणतं, मात्र प्रकल्पातल्या अंमलबजावणीमध्ये जर कमतरता असेल किंवा त्रुटी राहिल्या तर मात्र ते कोट्यवधी पाण्यातच गेले असं म्हणावं लागेल. या कार्यक्रमामध्ये इथेच थांबतोय. पहा फक्त IBN Lokmat.